नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या प्रकरणी धनंजय मुंडे हा सहआरोपी झाला पाहिजे. यासाठी आज सायंकाळी 7 वाजता सकल मराठा समाजाच्या वतीने मूक निदर्शने करण्यात येणार आहेत. तरी सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी या मूक दर्शनासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात सायंकाळी 7 वाजता उपस्थित राहावे, असे आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात येत आहे.
हत्येनंतर राज्यामध्ये सगळ्या वादळी मारतो. आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला आहे. नैतिकतेच्या दृष्टीने राजीनामा मुख्यमंत्री म्हणतायत, पण धनंजय मुंडे म्हणतायत की वैद्यकीय कारणास्तव राजीनामा दिला. या राजीनामाकडे कशा पद्धतीने बघता आणि संतोष देशमुख यांच्या एकूण हत्याकांडाबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
मग हा राजीनामा खूप उशिरा आला, एकतर आधीच झाला पाहिजे होता. म्हणजे काल ABP माझाच्या हाती काही फोटोज आणि स्लाईड झाल्या आणि त्याच्यानंतर ही वेळ त्यांच्यावर आली. ही अतिशय क्रूर पद्धतीत हत्या करण्यात आली. आम्ही सगळे गेलेलो त्या ठिकाणी, त्यांच्या मुलीचं पूर्ण ऐकलं, त्यांच्या पत्नीचं ऐकलं. हे सरकार दाखवण्यापुरतीच हे सगळे नाटक करेल आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा काही निष्पन्न झालं नाही म्हणून स्टेटमेंट देईल. पण म्हणून त्यांना आरोपी म्हणून त्यांना नेमलं गेलं पाहिजे. आणि स्वारगेटचा विषय असेल, हा विषय असेल, मस्साजोगचा विषय असेल, सगळीकडे आपल्याला हे होताना दिसत आहे. काय चाललंय महाराष्ट्रात? म्हणजे कायदा सुव्यवस्था राहिलाच नाही आहे. हे फक्त सत्तेसाठी हे हपापलेत. आणि जेव्हा महाराष्ट्राचा विषय येतो, महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीच्या सुरक्षेचा विषय येतो, तेव्हा सगळे हात वर करत असतील तर महाराष्ट्र नेमकं कुठे जातो?
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.